बदलापूर शहरात आरोग्य व्यवस्थेचे तीन तेरा वाजले आहेत. सरकारी रुग्णालये मरायला टेकले आहेत तर खाजगी हॉस्पिटल माजत चालली आहेत. अनेक खाजगी हॉस्पिटलमध्ये राजकीय नेत्यांची भागीदारी असल्याची चर्चा आहे. त्यामुळे खाजगी हॉस्पिटल रुग्णांना आर्थिक लूट करण्याची केंद्र झाली आहेत. सह्याद्री हॉस्पिटलमध्ये काही गेल्या वर्षी प्रवीण समजिस्कर ह्या सव्वा वर्षाची मुलगी असलेल्या युवकाचा एका छोट्या अपघातात सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल झाला, परंतु त्याला चुकीचे उपचार झाल्याने प्राण गमवावे लागले. उपचारासाठी चालत गेलेला युवक काही मिनिटात मृत होऊन ऑपरेशन थिएटरमधून बाहेर आला. याविरोधात मनसेच्या संगीता चेंदवणकर व सामाजिक कार्यकर्ते अविनाश सोनावणे यांनी सरकारकडे पाठपुरावा केला. या प्रकरणी आपले बदलापूर या वृत्तवाहिनीने वाचा फोडण्यास मदत केली. परंतु या सह्याद्री हॉस्पिटलला सत्ताधारी राजकीय लोकांचा पाठिंबा आहे अशी चर्चा सुरू आहे. या हॉस्पिटलची जागेच्या रूपाने राजकीय पुढारी भागीदारीत असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे जिल्हा शल्यचिकित्सक कैलास पवार यांनी ह्या प्रकरणात लक्ष घातले नाही. परंतु आता तर राज्याच्या आरोग्य संचालकाच्या मान्यतेनुसार डॉक्टर सुनीता गोलाहित सहसंचालक आरोग्य सेवा यांनी लेखी आदेश देऊन वादग्रस्त सह्याद्री हॉस्पिटल व धनलक्ष्मी हॉस्पिटल बंद करून डॉक्टर योगेश मेंढे व डॉक्टर विकास कांबळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. डॉक्टर विकास कांबळे यांच्या पदवीच्या आधारे ही दोन वादग्रस्त हॉस्पिटल डॉक्टर योगेश मेंढे चालवत होते असे बोलले जाते. कारण डॉक्टर योगेश मेंढे हे स्वतःच्या शैक्षणिक पात्रतेवर हॉस्पिटल चालू होऊ शकत नाहीत. एकूणच उल्हास नदी भराव प्रकरण असेल, एम I D C कारखाना स्फोट प्रकरण असेल, पालिकेतील भ्रष्टाचार प्रकरण असेल, परंतु ही प्रकरणे दाबली जातात असे दिसून येते. आता या प्रकरणात जिल्हा शल्यचिकित्सक कैलास पवार कोणती पळवाट शोधणार की गुन्हा दाखल करून हॉस्पिटल बंद करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. पैसे घेऊन मतदान करणारा मतदार, राजकीय नेते यांचे सर्वत्र आर्थिक लागेबांधे लक्षात घेतले तर यातून बदलापूरकर नागरिकांची सुटका होईल असे दिसून येत नाही. एक लाख बावीस हजार दर्शक संख्या असलेली लोकांची वृत्तवाहिनी. ही बातमी शेअर करून आपले बदलापूरच्या सामान्य माणसाच्या लढ्याला साथ द्या.
ऐंशी वर्षांची परंपरा, भक्ती कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.